राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं लाईव्ह मध्ये मी खूप खूप स्वागत करते मित्रांनो. आजच्या लाईव्ह मध्ये आपण पूर्ण शरीराचं वजन कसं कमी करायचं त्याच्यासाठी काही सोपे सोपे व्यायाम करणार आहोत. व्यायाम एकदम सोपे आहेत जे तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणारे आहेत, ते बी आपल्या घरातली घरात असे व्यायाम आहेत. तर तुम्ही फटाफट जॉईन व्हा. आपण आजच्या लाईव्ह मध्ये वजन कमी करण्याचे व्यायाम करणार आहोत. सगळ्यांना हॅलो, नमस्कार. सोपे सोपे व्यायाम देते मी तुम्हाला. गुड इव्हनिंग सगळ्यांना, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. पहिले आपण वॉर्मअप करून घेऊया, म्हणजे शरीराला आपल्या गरम करून घेऊया आणि त्यानंतर आपण काही व्यायाम करणार आहोत. आता तोपर्यंत तुम्ही जॉईन व्हा, तोपर्यंत आपण वॉर्मअप करूया.
फक्त बॉडी गरम करायची आपल्याला. शरीर एकदा गरम झालं ना तर मग आपण Hi, hello sir, hello. लटकलेलं पोट आणि साईडला निघालेलं कंबर जर तुम्हाला कमी करायचंय तर त्याच्यासाठी एकदम सोपे सोपे व्यायाम. त्याच्यानंतर थाय फॅट असो, इनर थाय फॅट असो, त्याच्यात पूर्णपणे तुम्हाला कमी करायला आजचे व्यायाम खूप मदत करणार आहे. व्यायाम एकदम सोपे सोपे देते जे तुम्हाला आरामशीर येतील ह्या पद्धतीनं. हे बघा, आता काय करायचंय, ह्या पद्धतीनं तुम्हाला डोक्यावरती हात ठेवायचा आहे या पद्धतीनं, आणि डोक्यावर हात ठेवून फक्त हे बघ या पद्धतीनं. व्यायाम सोपा आहे, पन्नास वेळा करायचा आहे, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. दुसरा व्यायाम कर, लगेच करते ते. समोर मागे, समोर मागे, तळ पायाला हाताने टॅप करायचंय. समोर मागे, एका साईडने करायचंय वीस वेळा, दोन्ही साईडने करायचंय चाळीस वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता तेच परत ह्या हाताने दुसऱ्या. एक, कंबर कमी होईल, पोट कमी होईल, वजन कमी होईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मित्रांनो, चॅनलला सब्सक्राइब करत राहा. खूप फायदेशीर आणि खूप उपयोगी व्हिडिओ असतात माझे, जे तुम्हाला सोपे सोपे व्यायाम देते, ज्याने तुमचं पूर्णपणे वजन कमी होणार आहे. हाय, हॅलो. हे बघा, त्यानंतर काय करायचंय, ह्या पद्धतीनं तुम्हाला हातांना समोर ह्या पद्धतीनं लॉक करायचंय, हातांना पुढे घ्यायचंय आणि हे बघा, पाय फोल्ड करून तुम्हाला त्या पायाच्या नी आहे, जो तुमचा गुडघा आहे त्याला तुम्हाला हात लावायचा. हे बघा, एक, दोन, थाय फॅट असो, हिप्स फॅट असो, याच्यामध्ये कमी होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम सोपे, चाळीस वेळा करायचा आहे. वीस वीसचा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. Hi sir, hello, hi, hello, good evening सभी को, गुड इव्हनिंग. आता काय करायचंय, ह्या पद्धतीने हातांना तुम्हाला समोर ठेवायचंय, दोन्ही साईडनं सेम करत राहायचंय. बघा, कमरेवरती ताण येणारे, पोटावरती ताण येणारे, मांड्यांवरती ताण येणारे आणि त्याचबरोबर पूर्ण वजन पण तुमचं कमी होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चॅनलला सब्सक्राइब करा मित्रांनो. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. फायदेशीर आहे, उपयोगी आहे, जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला मदत करणार आहे मित्रांनो. आता याच्यातच मी तुम्हाला तुम्हाला फक्त हायनी, हे बघा या पद्धतीनं इथं पोटाला आतमध्ये घ्यायचे, श्वास घ्यायचा आहे या पद्धतीनं. हे बघा या पद्धतीनं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
खूप फायदेशीर व्यायाम आहेत मित्रांनो, जे तुम्हाला खूप म्हणजे खूप उपयोगी आहेत. व्यायाम एकदम सोपे सोपे दिले जे तुम्हाला घरातले घरात करता येतील आणि त्याचा तुम्हाला रिझल्ट पण भेटणार आहे. आता पुढच्या व्यायामामध्ये फक्त टर्न करायचंय या पद्धतीनं. टर्न कराल हातांना वरती या पद्धतीनं. दोन्ही साईडने करा वीस वीस वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम इतके सोपे की तुम्हाला आरामशीर करता येतील असे व्यायाम आहेत मित्रांनो. नक्की करून बघा, जे तुमचं वजन कमी करेल. फक्त दहा मिनिट रोजचे रोजचे दहा मिनिट तुम्ही हे व्यायाम करा, बघा तुम्ही पूर्णपणे फिट होऊन जाल आणि तुमचं लटकलेलं पोट असो, सुटलेलं कंबर असो, पूर्णपणे कमी होऊन जाईल. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या लाईव्ह मध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये.